मिळकत कराच्या थकबाकीपोटी पालिकेच्या विशेष पथकानं 9 मिळकतींचा पाणी पुरवठा कपात करत कारवाईचा झटका दिला आहे. महापालिकेच्या मिळकत कर थकबाकीपोटी प्रशासनाकडून कारवाईची मोहीम हाती घेण्यात आली आहे. पहिल्याच दिवशी मिळकत कराच्या थकबाकीपोटी 9 मिळकतींचा पाणी पुरवठा खंडित करण्याची कारवाई करण्यात आली आहे, अशी माहिती उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली आहे. सोलापूर महानगरपालिका मालमत्ता कर विभागातील सर्व कर निरीक्षक व वसुली लिपिक यांना दिलेल्या उद्दिष्टानुसार वसुली पूर्ण करण्यासाठी कर संकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली सर्व पेठांचे संयुक्त वसुली पथक तयार करण्यात आले आहे. या अंतर्गत प्रत्येक पथकात 3 कर निरीक्षक याप्रमाणे एकूण 8 पथके तैनात करण्यात आली आहेत. या अंतर्गत प्रत्येक पथकात 3 कर निरीक्षक याप्रमाणे एकूण 8 पथके तैनात करण्यात आली आहेत. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली या पथकाच्या माध्यमातून कारवाई व वसुली मोहीम हाती घेण्यात आली आहे.